मित्रांनो नमस्कार, कसे आहात? ठीक आहात ना? मित्रांनो, या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, जीवनामध्ये बरेच प्रसंग येतात. अशावेळी आपले कार्य जेही काही आहे तर ते आपल्याला करावेसे वाटत नाही किंवा काम करताना बरेचदा आपले जे मन आहे तर ते त्यावर टिकत नाही, म्हणजे कामात मन स्थिर राहत नाही. विचलित झालेले जे मन आहे तर ते कार्य पूर्ण करण्यात मोठी अडचण निर्माण करत असते. असे जर आपल्या कामात जर आपले मन टिकत नसेल, विचलित होत असेल आणि कार्य पूर्ण होण्यात पूर्णतः अडथळा निर्माण होत असेल तर अशावेळी काय कराल? तर मित्रांनो, अशावेळी एक उपाय करणे खूप आवश्यक आहे, जेणेकरून आपले काम पूर्ण होऊ शकते किंवा मन आपलं स्थिर राहू शकते, काम पूर्ण करण्यात कुठली अडचण जाणार नाही. मित्रांनो, यासाठी आपल्या मनातील विचार आपल्याला बदलवणं खूप गरजेचं आहे. आपलं माइंड सेट होत असतं किंवा आपलं माइंड जे आहे तर ते एक आणि एक अशा पद्धतीने ठरवत असतं. मित्रांनो, आपल्याला ठरवायचे आहे, आपल्याला लक्षात घ्यायचे आहे की मला हेच काम करायचे आहे, दुसरे नाही, आणि मी त्या कामाला इतकाच वेळ देईल. आपल्याला वाटत असेल की एखादे काम करण्यासाठी 2 तास लागत आहे तर मी टाईम बाउंड करेल, मी त्याच्यासाठी फक्त 1.5 तास देईल. आणि जेव्हाही आपण कमी वेळ एखाद्या कामासाठी देत असतो, एक टार्गेट ठरवत असतो की एवढ्या कामासाठी मला इतकाच वेळ द्यायचा आहे आणि त्यातल्या त्यात कमी वेळ देत असतो, तर आपलं मन हे जास्त त्या कामासाठी अवेअर राहत असते, मन स्थिर होण्यासाठी प्रयत्न करत असते. म्हणजे आपल्या मनात विचार चाललेले असतात की कमी वेळेमध्ये मला जास्त काम करायचं आहे, तर त्या कामामध्ये आपलं मन खूप गुंतून जाते आणि खूप स्टेबल होते. म्हणून आपल्याला हा उपाय करायचा आहे की जेवढाही वेळ लागतो आहे, 2 तास वेळ लागतो आहे, तर फक्त 1.5 तास त्या कामासाठी देणे. म्हणजे विचार सुरू होऊन जातात की लवकर काम करायचे आहे आणि लवकर काम करायचे असे जर वाटले तर नक्कीच मनाला वाटतं की मला या अवधीमध्ये हे काम पूर्ण करायचेच आहे, म्हणजेच मन ॲटोमॅटिक स्थिर होतं. मित्रांनो, अशाच पद्धतीने नियोजन आपल्या कामाचे करा आणि अशाच पद्धतीने विचार आधी आपल्या मनात निर्माण करा, म्हणजेच आपलं काम हे पूर्ण होऊ शकतं, अपूर्ण काम हे नक्कीच पूर्ण होऊ शकतं.
मित्रांनो, अशाच पद्धतीने सजगपणे जीवनाला आपण बघितलं पाहिजे. आपण ही विचार, ही माहिती नीटपणे ऐकून घेण्यासाठी आणि आपला अमूल्य वेळ देण्यासाठी आपले खूप खूप धन्यवाद. आपले जीवन खूप सुखी, सुंदर, आनंदी आणि यशस्वी होण्यासाठी आपल्याला भरभरून खूप खूप शुभेच्छा.